दिवे घाट पुण्याला सासवडशी जोडणारा हा 4 ते 5 किलोमीटरचा वळणावळणाचा घाट. आषाढी वारीसाठी निघालेली ज्ञानेश्वर महाराजांची पालखी हे दिवे घाटाचं अवघड चढण पार करून सासवडमध्ये पोहोचते. त्याच ठिकाणी तब्बल 60 फूट उंचीची विठुरायाची मूर्ती वारकऱ्यांचा आणखी उत्साह वाढवते. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात त्या भल्या मोठ्या विठ्ठल मूर्तीचं जवळून दर्शन घेणार आहोत. सोबतच एका निवांत संध्याकाळी तिथून पाहिलेला सूर्यास्त देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जंगली महाराज रस्त्यावरील सुमारे 8व्या शतकातील पुण्यातील सर्वात पुरातन वास्तू पाताळेश्वर लेणी पाहिलेली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. आता पुण्यातल्या स्वारगेटच्या चौकात आलेलो आहे. संध्याकाळचे आता 5 वाजून गेलेले आहेत. आता कधीही सूर्यास्त होऊ शकतो, म्हणून राजेश्वरला मी म्हटलो की लवकरात लवकर आपण एखाद्या स्पॉटला जाऊया. हा ॲक्च्युली येणार होता 4 वाजता, पण याला यायला उशीर झाला. आता आम्ही ठरवलं आहे दिवे घाटात जायचं, बरोबर ना रे?
येस.
दिवे घाटात जाऊया आपण. आता स्वारगेटवरून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करतो.
स्वारगेटपासून हडपसरला जाणाऱ्या रस्त्याने निघालोय. अचानक कुठेतरी फिरायला जायचं ठरवलं. प्रवास सुरू केल्यानंतरच दिवे घाट फायनल केला. तिकडून सूर्यास्त अनुभवायचा असल्याने वेळेत पोहोचणं गरजेचं होतं. रस्ता तसा मोकळाच, त्यामुळे वेळेवर पोहोचू याची आशा निर्माण झाली. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सूर्यास्त तसा उशिराच होतो, त्यामुळे त्याची एवढी काळजी वाटली नाही. रस्त्याच्या चोहोबाजूंना आकर्षित करणाऱ्या या झाडांमधून वाट काढण्यात एक वेगळीच मजा वाटली. स्वारगेटपासून साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये हडपसर गाडीतळावरचा उड्डाणपूल लागला. सरळचा रस्ता सोलापूर हायवेला जातो, परंतु आम्ही दिवे घाटासाठी सासवड जेजुरीकडे जाणारी वाट पकडली. हडपसर पार करून सासवड रोडला आलो. हडपसरपासून भेकराईनगर फुरसुंगी पार करून सासवड रोड स्थानकाजवळील रेल्वे पुलावर आलो. आता आणखी मोकळा रस्ता लागला. समोरच दिवे घाट नजरेस पडला. दिवे घाटाच्या अलीकडील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं विसावा स्थान दिसलं. आता लवकरच याच मार्गावरून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने जाणार आहे. संपूर्ण प्रवासभर हाच विचार मी करत होतो. त्याने मला अजून भारावून टाकलं.
तर मित्रांनो, आता pune शहर पार करून आम्ही नुकतंच दिवे घाटात प्रवेश केलेला आहे. सूर्य आता मावळतीला चाललेला आहे. तर आता आपण दिवे घाटाची सफर एन्जॉय करूया.
स्वारगेटपासून साधारण अर्धा तासाचा प्रवास करून दिवे घाटात पोहोचलो. वळणावळणाचे रस्ते पार करून घाटातूनचा सुखकर प्रवास होतोय.
घाटाच्या मध्यावर आल्यावर एका ठिकाणी कडेला गाडी लावून लोक निसर्गाचा आनंद घेत आहेत. आम्ही तिकडे न थांबता आणखी थोडं पुढे जायचं ठरवलं.
मित्रांनो, आता आपण दिवे घाटाच्या मध्यावर आलेलो आहोत आणि जिकडे आपल्या विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे दिवे घाटात, आपण दर वारीच्या वेळेला वगैरे बघतो, तर हीच ती मूर्ती तुम्ही पाहू शकता इकडे. आता आपण ही मूर्ती पाहूया. छान अशी विठ्ठलाची मूर्ती आहे. इकडूनच पंढरीची वारी जाते.
रस्त्यावरून डाव्या हाताला विठ्ठल मूर्ती परिसरात जाण्यासाठी वळालो.
या रस्त्याने आपण आलो आणि इकडे आम्ही गाडी पार्क केली आणि खूप छान प्रकारे याचं सुशोभीकरण केलेलं आहे. समोर आपल्याला विठुरायाची मूर्ती दिसते. आता आपण विठुरायाचं दर्शनसुद्धा घेऊया आणि समोरून दिसणारा सूर्यास्त पाहूया. इकडून आल्यानंतर आपण पाहू शकतो आणखी एक प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारामधून प्रवेश केल्यावर आपल्याला समोरच विठुरायाची मूर्ती दिसते. भव्य दिव्य अशी विठुरायाची मूर्ती आणि त्याच्या मागूनच सूर्य आपल्याला अस्त होताना दिसतोय. तो जो तांबूस गोळा आहे सूर्याचा, तो आता काही क्षणांत ढगाआड जाणार आहे. या मोकळ्या मैदानातून आलेलो आहोत आपण आणि मूर्तीपर्यंत जाण्यासाठी या काही पायऱ्या आहेत. या काही पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला भव्य अशी मूर्ती दिसते.
इकडे बरेच पर्यटक संध्याकाळचा वेळ घालवण्यासाठी परिवारासोबत आलेत. ही मूर्ती पहिल्यांदाच इतकी जवळून पाहून मी भारावून गेलो. कलाकारांनी शिताफीने बारीक सारीक गोष्टी या मूर्तीमध्ये घडवल्या आहेत. गेल्या 4 वर्षांपासून ही मूर्ती ऊन वारा पावसाचा सामना करत भक्कमपणे उभी आहे. मूर्ती घडवताना ऊन वारा पावसाने तिची झीज होणार नाही याची विशेष काळजी घेण्यात आली. पायापाशी विठ्ठल रुक्मिणीची आणखी एक छोटीशी मूर्ती आहे. मी त्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक झालो. ही निरागस चिमुकली विठुरायाच्या पायापाशी नकळत हात जोडून बसलीये. जणू काही तिचं विठुरायाशी जन्मोजन्मीचं सौख्य असावं. तिचे ते निरागस भाव कॅमेऱ्यात टिपण्याचा मोह मला काही आवरला नाही. नुकतीच 4 वर्षांपूर्वी म्हणजेच 2020 साली ही मूर्ती येथे बसवण्यात आली. 15 फुटी पक्का पाया व 45 फुटी मूर्ती अशी एकूण 60 फुटी उंच मूर्ती आहे.
तिकडून पुन्हा खाली आलो व ती मूर्ती खालून पाहायचं ठरवलं. पुण्यातील हॉटेल व्यावसायिक विजय कोल्हापूरकरांनी ही 60 फूट उंचीची विठ्ठल मूर्ती साकारली आहे. झेंडेवाडीतील या त्यांच्या खाजगी जागेत त्यांनी ही मूर्ती उभारली आहे. ही भव्य मूर्ती बनवण्यासाठी 2 वर्षांचा कालावधी लागला. आधी कारखान्यात ही मूर्ती बनवण्यात आली व नंतर इथे पक्का पाया रचून मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दिवे घाटाचं अवघड वळण चढून आल्यावर विठुरायाच्या दर्शनाने वारकऱ्यांचा थकवा दूर व्हावा या उद्देशाने ही मूर्ती घडवली. सावळ्या विठुरायाचे डोळे, हावभाव, मुकुट, धोतर, विविध अलंकार, कानाजवळील मत्स्य, कपाळावरील टिळा हे सर्व अगदी बारकाईने साकारलेलं दिसतंय. विटेवर उभ्या असलेल्या, दोन्ही हात कटेवर असलेल्या विठ्ठलाच्या डाव्या हातात शंख तर उजव्या हातात कमलपुष्प आहे. विठ्ठलाच्या कपाळी जो चंदनाचा टिळा आहे तो पंचधातूंपासून बनवण्यात आलाय व त्यावर सोन्याचा मुलामाही देण्यात आलाय.
मित्रांनो, आता आपण ही विठ्ठल मूर्ती पाहिली. विठ्ठल मूर्ती पाहून आपण आता त्या समोरच्या डोंगरावरती जाणार आहोत आणि तिकडून सूर्यास्त कॅप्चर करणार आहोत.
पायवाट तशी कच्चीच म्हणून खाली व्यवस्थित बघत पुढे चाललोय. लांबून सुद्धा विठुरायाचं रूप डोळ्यात साठवून राहतंय, नजर त्यावरून हटतच नाहीये. थोडी पायवाट तुडवून अखेर त्या स्पॉटला येऊन पोहोचलो. डोंगरावर एका उंच जागी पोहोचल्यावर तिकडून सर्वत्र नजर टाकली व सृष्टीचं ते रूप मी माझ्या डोळ्यात साठवून घेतलं. एका बाजूला वळणावळणाचा दिवे घाट, खाली खोल दरी, सर्वत्र झाडं झुडपं, निरभ्र आकाश, मावळतीला जाणारा सूर्याचा तांबूस गोळा हे सर्व दृश्य डोळ्यांच्या आणि कॅमेऱ्याच्या एकाच फ्रेममध्ये साठवण्याचा मोह मला झाला. आपल्याला आपल्या परिवारासोबत किंवा मित्रमंडळींसोबत निवांत वेळ घालवण्यासाठीची ही एक उत्तम जागा आहे. या ठिकाणी पोहोचल्यावर एक जागा निश्चित करून थांबलो. वारा सैरावैरा सर्वत्र मुक्त संचार करतोय. प्रवासातून आलेला सर्व थकवा या जागी आल्यावर कुठल्या कुठे नाहीसा झाला.
मित्रांनो, आता आपण दिवे घाटाच्या मध्यावर आलेलो आहोत. दिवे घाटाच्या पायथ्याशी हे जे तुम्हाला गोलाकार मैदान टाईप जे दिसतंय ना, हे जे समोर, तर ते आहे प्रसिद्ध मस्तानी तलाव. पावसाळ्यात किंवा मग हिवाळ्याच्या दिवसांमध्ये इकडे बऱ्यापैकी पाणी असतं. हा देखील एक पिकनिक स्पॉट आहे. लोक इकडे भरपूर प्रमाणात येतात, परंतु आता गरमीच्या दिवसांमध्ये हा तलाव पूर्णपणे सुकून गेला आहे.
मस्तानी तलाव म्हणून ओळखला जाणारा हा तलाव मुख्यत्वे अहिल्याबाई होळकरांनी बांधलाय. मागे दूरवर पुण्यातली वस्ती दिसते. एका खडकावर निवांत बसून समोरचा परिसर पाहू लागलो. विचारमग्न मन आपोआपच शांत झालं. पुण्याला सासवडशी जोडणारा सह्याद्री पर्वतरांगेतील हा दिवेघाट दरवर्षी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा सर्वात खडतर व रोमांचक मार्ग. पुणेकरांनी साश्रुनयनांनी निरोप दिल्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर रस्त्याने तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडच्या दिशेने रवाना होते. माऊलींची पालखी दिवे घाटात पोहोचल्यावर मुंगी शिरायलाही जागा नसते इतकी गर्दी असते. अरुंद वाट असताना इतक्या गर्दीतही पालखी यशस्वीरित्या सासवडच्या दिशेने मार्गक्रमण करते. पुण्यातून निघालेली माऊलींची पालखी जेव्हा दिवे घाटाचं अवघड चढण चढायला घेते तेव्हा ते दृश्य खरंच पाहण्यासारखं असतं. तो अद्भुत सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी लाखो वारकरी व भक्त मंडळी राज्याच्या कानाकोपऱ्यातूनच नाही तर देशाविदेशातून सुद्धा इकडे येतात. दिवेघाट पार करून मग पुरंदर तालुका सुरू होतो. पुरंदर तालुक्याच्या या भागात खूप सारी ऐतिहासिक ठिकाणं आहेत, जशी की पुरंदर किल्ला, नारायणपूर, भुलेश्वर, सोपानकाका समाधी मंदिर, कानिफनाथ मंदिर, जेजुरी आणखी बरीच. याच डोंगर रांगेत पुढे मल्हारगड आहे. घाटाच्या बाजूला जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे त्या बाजूला एक गुहा दिसली. त्या गुहेत नेमकं काय आहे ते तुम्हाला माहिती आहे का? माहिती असल्यास कमेंट करून नक्की सांगा, म्हणजेच माझ्यासोबतच आपल्या प्रेक्षकांना सुद्धा याची माहिती समजेल. त्या समोरच्या डोंगरावर सुद्धा बरीच लोकं जातात. समुद्रसपाटीपासून सुमारे 700 मीटर उंचीवर ही जागा आहे. पावसाळ्यात तर हिरवळीने नटलेल्या दऱ्या, धबधबे व घनदाट जंगलांनी सुशोभित असा हा परिसर दिसतो. निसर्गाच्या कुशीत अविस्मरणीय व रमणीय असा हा परिसर आहे. प्राचीन काळी दख्खनच्या पठाराला कोकणच्या प्रदेशाशी जोडणारा हा एक महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता. शतकानुशतके मौर्य, सातवाहन व मराठा साम्राज्यांनी या परिसरावर आपली छाप सोडली आहे. सागवान, शिशम व बांबूच्या जंगलांनी अवघा परिसर व्यापून टाकलाय. त्यामुळे हा प्रदेश विविध प्रकारच्या वनस्पती व प्राण्यांसाठी एक वरदानच ठरलंय. फक्त या ठिकाणी आल्यावर कचरा करू नका. हे निसर्ग सौंदर्य टिकवणं ही एक जबाबदार नागरिक म्हणून आपलंच कर्तव्य आहे. दिवेघाट हा सर्वांनाच आपलासा वाटतो. ट्रेकर्ससाठी साहसी, निसर्गप्रेमींसाठी शांत, प्रेमी युगलांसाठी रोमॅन्टिक तर परिवारासाठी आपल्या घरचाच एक कोपरा, असे सर्व अंग या परिसराने त्याच्यात सामावलेत. आता हळूहळू सूर्य खाली उतरतोय. क्षितिजावर नानाविध रंगांची उधळण झालीय. ढगांचे पुंजकेही हळूहळू पुढे सरकतायत.
बघता बघता तो सूर्याचा गोळा लुप्त होऊन गेला व त्याच्या छटा आसमंती पसरवून गेला. सूर्यास्तानंतरही बराच वेळ इकडे बसून होतो. तिकडून जायचं मनच करत नव्हतं. थोड्या वेळाने अंधार होऊ लागला. बऱ्याच सुखद आठवणी व आयुष्यभर न विसरता येणारे क्षण मनात साठवून नाईलाजास्तव परतीची वाट पकडली.
तर मित्रांनो, एक सुंदर अशी संध्याकाळ आपण दिवे घाटात घालवली. नुकताच सूर्य अस्ताला गेला. सूर्यास्ताचा जर तुम्ही टाइमलॅप्स पाहिला आणि पुण्यापासून आपण दिवे घाटासाठीचा प्रवास सुरू केला आणि दिवे घाटाच्या मध्यावर आल्यावर मागेच आपल्या विठुरायाची जी भली मोठी मूर्ती आहे ती मूर्ती आपण पाहिली. त्या टेकडीवरती आलो, इकडून आपण सूर्यास्त एन्जॉय केला. सूर्यास्त झाल्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघतो आणि हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन आणि गमतीदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.